नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Priy Guruji या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपला घटक आहे तो म्हणजे घटक क्रमांक तेरा, पिल्लूदर्शक शब्द. त्यापूर्वी आपल्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सर्व नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील आणि तुम्हाला अभ्यास करता येईल. चला तर मग सुरुवात करूया. आजचा घटक आहे पिल्लूदर्शक शब्द. तर पिल्लूदर्शक शब्द म्हणजे नेमके काय? तर माणसाच्या लहान मुलांना किंवा बाळांना आपण बाळ असं म्हणतो. त्याचप्रमाणे जे पशुपक्ष्यांचे जे छोटे छोटे बाळ असतात ना, त्याला पिल्ल असं म्हणतो आपण, बरोबर. मांजराचा पिल्लू, कुत्र्याचा पिल्लू, आणि त्यांना वेगवेगळ्या नावाने त्याचा आपण उल्लेख देखील करतो. प्रत्येकाचं काहीतरी वेगळं नाव आहे. तर ते आज आपल्याला या पिल्लूदर्शक शब्द या घटकामध्ये आपल्याला शिकायचं आहे, बरोबर. तर काही प्राणी व त्यांच्या पिल्लांचे नाव आपण लगेच पाहूया. तर बघा बाळांनो, आपण जे गायी असते ना, आपल्या सर्वांची आवडती गायी जी आपल्याला दूध देते, तर तिचं पिल्लू जे असतं त्याला आपण काय म्हणतो? वासरू म्हणतो, गायीचे वासरू. त्याचबरोबर जी म्हैस असते त्या म्हैशीच्या पिल्लाला आपण काय म्हणतो? रेडकू म्हणतो. मेंढीपासून आपल्याला लोकर मिळतं आणि तिचं जे छोटं पिल्लू असतं त्याला काय म्हणतो? कोकरू म्हणतो आपण, मेंढीचे कोकरू. त्याचबरोबर शेळीचे करडू. जो घोडा असतो त्या घोड्याच्या पिल्लूला आपण काय म्हणतो? घोड्याचे शिंगरू. त्याचबरोबर जे वाघ असतो त्या वाघाचं जे छोटं पिल्लू असतं ना, त्याला आपण काय म्हणतो? बछडा किंवा बच्चा म्हणतो आपण त्याला. माझा बच्चा म्हणतो ना, माझा बच्चा, कधी कधी लाडानं म्हणतात बघा तुम्हाला, तसं वाघाचा बछडा किंवा बच्चा. त्याच्या पुढे बघा बाळांनो, पक्ष्यांचे पिल्लू असतं, पक्ष्यांचे पिल्लू, मांजराचे पिल्लू, कुत्र्याचे देखील काय असतं? पिल्लूच असते. गाढवाचे तटू किंवा शिंगरू असते. जसे बघा बाळांनो, घोड्याचे देखील शिंगरू असते, तसे गाढवाचे देखील तटू किंवा शिंगरू म्हणतात. सिंहाचा छावा असतो. माणसाचे काय असतं रे? बाळ असतं का पिल्लू असतं? बच्चा असतो का रे? नाही, माणसाचे बाळ असते. आणि हरणाचे काय असते बाळांनो? पाडस किंवा शावक म्हणतो आपण त्याला. लक्षात आलं तुम्हाला बाळांनो? खूप छोटा हा घटक आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, म्हणजे काय होईल, तुम्हाला हे सगळं तोंडपाठ होऊन जाईल, लक्षात राहील तुमच्या. तर पुन्हा एकदा आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांचा देखील खूप छान पद्धतीनं अभ्यास होईल. Thank you.